उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण shikharbank ghotala प्रकरणामध्ये त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आर्थिक गुन्हे शाखेनं दिलेल्या क्लीन चिटला त्यांनी आव्हान सुद्धा दिलंय आणि सात सहकारी साखर कारखान्यांची सत्र न्यायालयात निषेध याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकांवर पंचवीस जुलैला सुनावणी होणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊया, तुमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय की आज जनसन्मान यात्रा सुद्धा अजित पवारांची आणि दुसरीकडे पवारांच्या अडचणीमध्ये कुठेतरी वाढ होताना दिसते, कारण की शिखर बँकेचा ghotala आपल्याला नवीन नाहीये. नेमकं प्रकरण काय आहे आणि याचिकामध्ये काय लिहिलंय?
नक्की श्रद्धा, पाहायचं झालं तर महाराष्ट्र राज्यातील सहकारी बँक म्हणजे शिखर बँकेतला पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्यातून मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने एप्रिलमध्येच हे जो क्लोजर रिपोर्ट आहे तो अजित पवारांच्या विरोधातला क्लोजर रिपोर्ट आहे तो सादर केलेला होता आणि या केलेल्या रिपोर्टवरती ईडीने मात्र आतापर्यंत जी चौकशी आहे ती सुरू ठेवलेली आहे आणि याच क्लोजर रिपोर्टवरती जवळपास सात कारखान्यांकडून मुंबई सत्र न्यायालयात विशेष याचिका आहे ती देखील दाखल करण्यात आलेली आहे आणि याच दाखे या याचिकेला पाहता अजित पवारांवरती ज्या शिखर बँके ghotala प्रकरणी क्लीन चिट देण्यात आलेली होती त्याच्यावरून आता कुठेतरी अडचणी वाढ वाढल्या असल्याच्या ज्या चिंतेतली बाब आहे ती पुढे आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी पंचवीस जुलै रोजी पार पडणार आहे, परंतु क्लोजर रिपोर्ट दिलेला असताना देखील या ठिकाणी अशा प्रकारची पुन्हा एकदा याचिका आहे त्या सात निषेध याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे ही जी चिंतेची बाब आहे ती अजित पवारांच्या भोवती आपल्याला फिरताना पाहायला मिळते.
हो
नक्कीच या प्रकरणात आता कोर्ट कशा प्रकारे पाहत आहे आणि काय एक निकाल देतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
बरोबर आहे निखिल, त्यामुळे या पंचवीस याचिकांवर पंचवीस जुलैला सुनावणी होणार आहे. काय सुनावणी होते याकडे लक्ष असेल. धन्यवाद निखिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.